विधानसभांची मतमोजणी पार पडल्यानंतर रविवारी सायंकाळी सर्व ईव्हीएम मशीन वाहनाद्वारे रेल्वे स्टेशन MIDC भागातील वखार महामंडळाच्या गोदामामध्ये जमा केल्या आहेत. विधानसभा मतदारसंघानिहाय या मशीन ठेवण्यात आल्या आहेत. 45 दिवसांपर्यंत या मशीनमधील डाटा सांभाळून ठेवण्यात येतो, असे निवडणूक विभाग सूत्रांनी सांगितले. जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी लागला. 9 मतदारसंघासाठी एकूण 7430 बॅलेट युनिट, 3917 कंट्रोल युनिट, 4343 VVPAT वापरले. 10% मशीन राखीव होत्या. ज्या ठिकाणच्या मशीन ऐनवेळी नादुरुस्त झाल्या त्या ठिकाणी नवीन मशीनवर मतदान घेण्यात आले. रात्री 8 वाजेपर्यंत सर्वत्र मतमोजणी प्रक्रिया झाल्यानंतर पुन्हा मशीन स्ट्राँग रूममध्ये आणून निवडणूक अधिकाऱ्यांच्या समक्ष सील केल्या. मतमोजणी करून सर्व अहवाल निवडणूक विभागाला पाठवल्यानंतर निवडणूक विभागाने मशीन गोदामात ठेवल्या. मतमोजणीबाबत काही आक्षेप आले तर तो डेटा सुरक्षित राहावा म्हणून ईव्हीएम सांभाळण्यात येतात, असे सूत्रांनी सांगितले.